जनता की बात, जनता के साथ।
नवापूर शहराच्या भरवस्तीत भीषण आग. सतर्क नागरिकांनी लाखो रुपयांचे कपडे वाचवले. नवापूर शहरातील सराफ गल्ली व सरदार चौकच्या मधोमध असलेल्या बोळीतील कपडे गोडाऊनला आग लागल्याने एकच खळबळ उडाली होती. यावेळी सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळेल त्या साधनाने आग विझवण्यासाठी प्रयत्न केले होते. यातून नवापूर शहरात पुन्हा एकदा एकोप्याचे दर्शन घडून आले. शहराच्या मधोमध भरवस्तीत असलेले शिवशक्ती रेडीमेड क्लॉथ मर्चंट नावाने होलसेल कपडे विक्रीचे गोडाऊन आहे. आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास गोडाऊनमध्ये राहत असलेल्या इसमाने धूर निघत असल्याचे पाहून आग लागली असल्याचे लक्षात आले. यावेळी आजूबाजूला राहणारे रहिवासी धावून आले होते. वाऱ्यासारखी बातमी पसरताच शहरातील सर्व जाती धर्माच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटनेचे कार्यकर्त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आग लागलेल्या घरात घुसून आग विझवण्याचा प्रयत्न केला. रेडीमेड कपडे असल्याने आगीने रौद्र रूप धारण केले होते. नगर परिषदेच्या अग्निशमन वाहनाला गोडाऊनपर्यंत येता आले नाही. 100 ते 200 मीटर लांब वाहन उभे करून आग विझवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. यावेळी नागरिकांच्या सहकार्याने मिळेल त्या साधनाने आजूबाजूच्या बिल्डिंगच्या छतावरून नागरिक आग विझवताना दिसत होते. जवळजवळ एक तास आग विझवत नसल्याने गोडाऊनमध्ये असलेले रेडीमेड कपडे नागरिकांनी बाहेर काढले होते. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे प्राथमिक दर्शनी दिसून आले, तरी खरे कारण समजू शकले नाही. आगीवर नियंत्रण मिळाले तोपर्यंत 10 ते 12 लाख रुपयांचे अंदाजित रेडीमेड कपडे जळून खाक झाले होते. परंतु नागरिकांनी आग विझवताना 8 ते 10 लाख रुपयांचे कपडे वाचवले होते. राहत्या घरातच रेडीमेड कपडे गोडाऊन असल्याने घरात दोन घरगुती गॅस सिलेंडर घरातून प्रसंगावधान राखत नागरिकांनी बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला होता. आगीत 10 ते 15 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. नुकसानाबाबत खरा आकडा गोडाऊन मालक आल्यावरच कळणार आहे. आग विझवताना नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यात नगर परिषदेकडे असलेल्या अग्निशमन वाहनात सुविधांचा अभाव व जुनाट साहित्य असल्याने नागरिकांनी नगर परिषदेवर रोष व्यक्त केला होता.
नाही, पोलीस खात्याचा कोणी बंदोबस्त नव्हता. सर्व नागरिकांनी मदत केली. बिचाऱ्यांनी स्वतःच्या जीवावर धोका करून ते नवापूर नागरिकांनी मदत केली. कर्मचारीकडे त्यांच्याकडे आग विझवण्याची किट सुद्धा नाही आहे नवापूर नगरपालिका आणि वसुली त्या पद्धतीने करतात. तो हे वाचवण्याची जबाबदारी कोणावर आहे? हे नवापूर नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी खाली तमासगीर होते. त्यांनी कोणत्याही प्रकारचे रिस्क केलं नाही. नवापूर नागरिकांनी जे मदत केलेली आहे ते वाखाणणी आहे. त्यांना खरेखर अभिनंदन नवापूर नागरिकांना द्यायची गरज आहे, कारण का त्यांनी सर्वांनी जाती समाज न बघता त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळे नवापूर नागरिकांचा मी मनापासून आभार मानतो.
Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.